सर, इथे. समोर. समोर.
कृपया तयारच राहावं. त्याचबरोबर आमचे BDO साहेब, माझे सहकारी अनिरुद्ध गाढवे, त्याचबरोबर आमचे उपजिल्हा प्रमुख प्रदीप माने, खंडाळा तालुका प्रमुख भूषण शिंदे, त्याचबरोबर बाळासाहेब जाधव आणि सर्व स्टेजवरील सर्व मान्यवर आणि सर्व प्रशासकीय अधिकारी आणि समोर बसलेले सर्व लाभार्थी आणि खंडाळा तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू, महिला भगिनी, सर्वजणांनी या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. आता खुर्च्या रिकाम्या झाल्या, कारण ज्यांना लाभ मिळाला ते आपापला लाभ घेऊन बाकीच्या स्टॉलवरती फिरत आहे. परंतु जरी ते इकडे तिकडे असले तरी कान सगळ्यांचे आता या ठिकाणी आहेत. मला आवर्जून सर्वांना सांगायचं आहे की यापूर्वी आपल्याला लाभ घेण्यासाठी कायम शासन दरबारी फेटे मारावे लागायचे. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला वारंवार तहसीलदार कार्यालय आणि जिल्हा प्रांत कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जावं लागायचं. परंतु आज या ठिकाणी जसं या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री झाले, तेव्हापासून त्यांनी ही महत्वाकांक्षी योजना संपूर्ण जिल्ह्यात, संपूर्ण राज्यामध्ये राबवली आहे. आणि या योजनेच्या मार्फत आज सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना आज एकाच ठिकाणी लाभ मिळतोय. आणि या कार्यक्रमाचं आयोजन आज या खंडाळा तालुक्यामध्ये करण्यात आलं होतं. या ठिकाणी देखील हजारो लोकांनी या योजनेमधून लाभ घेतलेला आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की जवळपास 2 कोटी 74 लाख लोकांनी या माध्यमातून राज्यामध्ये लाभ घेतलेला आहे.
पण कसं होतंय, चिठ्ठी कशी पडते, आपण दिलेलं मत त्याच उमेदवाराला जाते का, ही बघायची संधी आपल्याला इथं आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यांना मशीन बघायचं आहे, मतदानाच्या दिवशी असणारं वातावरण वेगळं असतंय, पोलीस असतात सगळीकडं. आता इथं मशीन तुम्हाला 4-4 10-10 वेळा मत टाकून बघता येणार आहे. आणि ज्यांचं मतदार यादीत या नाव नाही त्यांनी कृपया फॉर्म नंबर 6 भरून मतदार यादीत नाव घ्यावं आणि नाव आपलं खरोखर आहे की नाही, चुकलेलं आहे की नाही, फोटो व्यवस्थित आहे की नाही हे सुद्धा बघायची सुविधा आता मोबाईलमध्ये आहे. इथं आपण आज सर्वजण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. विशेषतः सर जाधव सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे आमच्या सर्वच अधिकाऱ्यांनी थोडे थोडं पुण्य आज कमवलेलं आहे. मी सर्व आमच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांचे सुद्धा अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो इथं आल्याबद्दल आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.